दादा त्यांच्या पद्धतीने त्यांना जी फिडिंग झाली खालच्या मंडळीकडून त्या पद्धतीने बोलले असतील पण बीडचं वातावरण जर आपण बघितलं तर स्वाभिमान बीडकरांचा जागा आहे आणि मानेने चालायची आपल्याला सवय त्यामुळे बीडकर चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला आम्हाला देत आहेत त्यांच्या आशीर्वादावर पुढचे पाच वर्ष बीड नगरपालिकेत चांगला कारभार राहील याची मला शाश्वती आहे मला विश्वास आहे माझे आमदार नेमकं नगरपालिकेचं चित्र कसं असेल आणि आता पुतण्याची ताकद वाढली हो आदरणीयना आल्यामुळं नक्कीच त्यांचं पाठबळ आम्हाला लागतंय आणि सर्व उमेदवारसुद्धा त्यामध्ये संतुष्ट आहेत आता आणि जोमाने कामाला लागलेले सभा होणार आहे आता आज सगळा शेड्यूल येईल पण उद्या पंकजाताई आदरणीय नामदार ह्या आमच्या नेत्या आहेत त्या बीडला येतील त्या दिवसभराचा त्यांचा शेड्यूल आम्ही आज तयार करू आणि लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सभा सुद्धा बीडला येईल ती पण तारीख आणि वेळ आपल्याला सर्वांना पाहिजे वीस वर्षामध्ये काय केलं असा आरोप देखील अजितदानी काल पस्तीस वर्षांमध्ये जे केलं आहे ते लोकांसमोर आहे पस्तीस वर्षात सात वेळा निवडणुका होतात आणि त्या निवडणुकीत गेल्या पाच वर्षात काय केलं आणि पुढच्या पाच वर्षात आपण काय करणार आहेत याचं विजन आपल्याला लोकांसमोर ठेव ठेवावं लागतं आणि तो विश्वास लोकांमध्ये असल्यामुळंच ऐंशी नव्वद टक्के सीट हे आपले नेहमी लोकांनी निवडून दिलेले आहेत आणि पस्तीस वर्षात काय केलं हे बीडची जनता येणाऱ्या निवडणुकीत दाखवून दिली भैया अजित पवार असं म्हणाले की असा देखील सवाल त्यांनी उपस्थित केला हे पक्ष काय माझ्या काकाचं आहे असं मी कधी म्हटलं नाही आणि ए बी फॉर्मचा हट्ट मी धरला वगैरे हे साफ चुकीचं आहे हे जे खालची टोळी जमा झालेली आहे जिल्ह्यात त्यांची कार्यकारणीची काहीतरी मिसफेड हे दादाला त्यांनी केलं आहे मी दादांना स्वतः बोलण्याचा या बाबतीत प्रयत्न केला होता त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये माझं काही सविस्तर बोलणं झालं नाही किंवा त्यांनीसुद्धा तशी विचारणा मला काही केली नाही आता त्यांना प्री फीड आधी कोणी केला असेल आणि त्यातून आधीच तुम्ही काही डिसिजन घेऊन ठेवले असतील तर मी त्याच्यात काय करू शकत नाही पक्ष हा माझा नाही त्यांच्याच काकांचा आहे आणि तो ते व्यवस्थित सांभाळावा त्यांनी आणि खालच्या लोकांचं काय जे म्हणणं येतं आहे त्याची शहानिशा करावी म्हणजे त्यांना सत्य परिस्थिती काय ती कळून भैया त्यांची यंत्रणा आपल्यासोबत आहे आज हो नक्कीच त्यांचं आशीर्वाद आणि त्यांनी जो समाजकारणात राजकारणात आम्हाला दाखवलेला मार्ग आहे त्याच्यावरच आम्ही चालतो आणि त्यांच्यासोबतची सगळी मंडळी ही आज माझ्यासोबत आहे पक्षाला विचारलं ते म्हणतात भाजपसोबतच आमची लढाई भाजप आतापर्यंत नव्हताच पण तुमचा चेहरा आल्यानंतर एक चर्चा आहे भाजपामध्ये तसा वॅक्यूम होता आणि खरं तर आम्ही महायुतीसाठी पंकजताई आणि सेनेच्या नेत्यांशी चर्चा करत होतो पण अशी परिस्थिती येईल हे आम्हालाही ये वाटत नव्हतं आणि त्यातून इथं व्हॅक्यूम होता मलाही पक्षांतर्गत अडचणी होत्या आदरणीय ताईंचे माझे सुद्धा घरगुती संबंध आहेत आणि त्यांचं नेतृत्व हे आम्हाला मान्यच आहे त्या सरळ सरळ शरर नेत्या आहेत काम करण्याची संधी देत आहेत तिथं पक्षामध्ये आपल्यावरच कुरघोडी होती आहे आणि ह्याला नेते खत पाणी घालत जर असतील तर असे पक्ष चालत नसतात त्यामुळं भाजपमध्ये हे गल्ली ते दिल्ली आज भाजप सगळीकडं शिस्तीमुळं एक प्रकारचं विकासाच्या विजनमुळं आज सगळीकडं राज्या राज्याच्या निवडणूक त्याचे निकाल बघितले तर भाजप कुठंतरी प पुढचे वीस पंचवीस वर्ष तरी सत्तेतून हलणार नाही अशी परिस्थिती आणि अशा या पक्षामध्ये ज्याचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांकडं आहे राज्यातसुद्धा अतिशय कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री या पक्षाचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत इथं जिल्ह्यातसुद्धा पंकजाताई ह्या सर्वसमावेशक नेतृत्व आहे आणि एक सक्षम महिला नेतृत्व आहे त्यामुळं मला वाटतं नक्कीच बीडकर ही जी आम्ही अपील देतो आहे मतदानाची त्याला सकारात्मकरित्या उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद देत आहेत आणि निकालातून हे सगळं स्पष्ट होतं भैया शेवटचा प्रश्न रामकृष्ण हरी म्हणाले आणि त्यानंतर काही वेळाने त्यांनी त्यावर स्पष्टीकरण देत सारवा सारव देखील केले आपण जर पाहिलं तर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील जाहीर पोस्टर लावून अजितदादांच्या कार्यशैलीचं कौतुक केलं होतं कुठंतरी एक वेगळाच मेसेज यातून गेला आहे सगळा मी ते काय आमच्या पण काल कार्यक्रम असल्यामुळं सगळं काही पाहिलं ऐकलेलं नाही जे काय ऐक्यू माहिती आहे त्याप्रमाणे आता मला सांगावं असं वाटेल की विरोधक कन्फ्युज आहेत त्यांना खरं तर कळतच नाही आपण कुणाशी भांडायचं वाद आणि टीका करायची मला वाटतं त्यांच्यातले त्यांच्यात मतं हे विभागणी होताना आपल्याला दिसती आहे कारण का असे चेहरे जे बीडकरांना नको आहेत हे समोरच्या पार्टीकडनं असले उमेदवार आलेले आहेत त्याच्यात काहीच आ, जरी सर्वेचे नावं घेतले असले तरी कसलाच सर्वे झालेला नाही आणि रिसर्वे करायची जर वेळ आली तर काय उमेदवार दिलेत त्यांचं काय बॅकग्राऊंड कशामुळे दिले असं जर रिअल ॲक्च्युअल सर्वे झाला तर हे उमेदवार काय आहेत ह्याचा पत्ता सगळ्याला लागेल आणि निवडणुकीत तर हे पुढच्या पंधरा दिवसात दिसूनच येणार